दिवाळीच्या फराळामधील महत्त्वाचा एक पदार्थ म्हणजे अनारसा. दिवाळीच्या हा पदार्थाची तयारी आपल्याला सर्वात आधी करावी लागते, कारण हा पदार्थ थोडासा वेळ खाऊ आहे, परंतु एकदा का हा पदार्थ परफेक्ट सुंदर असा जाळीदार तयार झाला तर याला बनवण्यासाठी लागलेली मेहनत आपण एका मिनिटात विसरून जातो. मस्त जाळीदार कुरकुरीत अनारसे कसे बनवायचे, सोबतच त्याचे अचूक प्रमाण, कोणत्या चुका टाळायचे हे सर्व एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर एखादी चूक अनारसे बनवताना झाली तर अनारसे आपले बिघडू शकतात, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. नमस्कार, मी शुभांगी, किचन क्लब या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. अर्धा किलो तांदळाचे आपण अनारसे बनवणार आहोत. शक्यतो जाडा आणि जुनाच तांदूळ आपल्याला अनारसे बनवण्यासाठी वापरायचा आहे. ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असा तांदूळ आपल्याला वापरायचा आहे. जसे की इंद्रायणी तांदळाचा भात खूप चिकट होतो, आपल्याला असा तांदूळ वापरायचा नाहीये. रेशनच्या तांदूळावर खूपच धूळ असते, तो आपण स्वच्छ पाण्याने 3 वेळा धुवून घेऊया. तांदूळ मस्त चोळून चोळून धुवायचा, म्हणजे त्यावरील सर्व धूळ कचरा निघून जातो. तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता यात तांदूळ बुडून थोडे वरती पाणी येईल एवढे पाणी घालायचे आहे. तांदूळ धुतलेले पाणी तुम्ही झाडांना घालू शकता. आपल्या पाण्याची बचत होतेच आणि वाचवणे तेवढेच गरजेचे पण आहे. झाकण ठेवून हे आपल्याला 3 दिवस भिजवून घ्यायचे आहेत. 3 दिवसात यातील रोजचे रोज आपल्याला यातील पाणी चेंज करायचे आहे, म्हणजे तांदळाचा वास येत नाही. दुसऱ्या दिवशी पहा, याला असे टॅप टॅप केले की यातून हे बबल्स येत आहेत. याला हलक्याशा हाताने चोळून यातील सर्व पाणी काढून घ्यायचे आहे, म्हणजे यातील आंबटपणा असतो तो निघून जातो. यात तांदूळ बुडेपर्यंत पुन्हा पाणी घालून आणखीन 2-3 दिवस भिजवून घेऊया, म्हणजे तांदूळ मस्त आपले भिजले जातात. आज आहे दिवस तिसरा. पद्धतीने मी यातील पहिले पाणी काढून यात नवीन पाणी घालून याच्यावर झाकण ठेवून आपण हे तांदूळ भिजवून घेणार आहोत. आज आहे दिवस चौथा. यातील सर्व पहिले पाणी काढून आणखीन एकदा नवीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि अशा चाळणीवर काढून यातील संपूर्ण पाणी नितळून घ्यायचे आहे. नितळून घेतल्यामुळे यातील एक्स्ट्रा संपूर्ण पाणी निघून जाते. साधारणतः 10 ते 15 मिनिटे याला वेळ लागतो. 15 मिनिटानंतर पहा, संपूर्ण तांदळातील पाणी निघलेले आहे. हे एका कॉटनच्या रुमालावर पसरून घ्यायचं आहे. मी इथे कॉटनचा पांढरा गमजा वापरलेला आहे. शक्यतो पांढऱ्या रंगाचा कपडा किंवा ज्या कपड्याचा रंग जात नाही ना असाच रुमाल आपल्याला इथे वापरायचा आहे, म्हणजे तांदळाला रंग लागत नाही. मी याला एकदम पातळ असे पसरवून घेतलेले आहे. आता हे तांदूळ आपण अर्धा ते पाऊण तास बिना फॅन चालवता व उन्हात न वाळवता हलकेसे सुकवून घेणार आहोत. याला मध्ये मध्ये हात फिरवायचा म्हणजे ते एकसारखे सुकले जातात. जास्त पण सुकवायचे नाही, यात थोडासा ओलावा राहिला पाहिजे. वरतून कोरडे पण आतून मात्र तांदळाला ओलावा पाहिजे, इतका आपल्याला तो सुकवून घ्यायचा आहे. इथेच आपण एक मोठी चूक करतो, तांदूळ खूप कोरडे करतो, मग नंतर आपले अनारसे बिघडतात. पाऊण तासानंतर बघा तांदूळ मस्त सुकला आहे. हातात घेतल्यावर तो हाताला कसलाच चिटकत नाही, परंतु आतमधून मस्त ओलसर असा आहे. आता या ठिकाणी मी एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. यात थोडे थोडे तांदूळ घालून याला बारीक करून घेणार आहोत. तुम्ही हे तांदूळ गिरणीतून दळून आणू शकता, पण तांदूळ आपले ओलसर असतात म्हणून काही गिरणीवाले ते दळून देत नाहीत. मग हे तांदूळ आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक केलेले तांदूळ आपण पीठ चाळतो त्या चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे यात जरी मोठे मोठे कण किंवा तांदूळ राहिले असतील तर ते सहज बाहेर निघतात. पहा, अशा प्रकारे तांदळाचे पीठ आपल्याला कंपल्सरी चाळायचेच आहे. संपूर्ण तांदूळ बारीक करून घेऊया. इथे मी संपूर्ण तांदळाचे पीठ बनवलेले आहे. हातात घेऊन याला हलकेसे दाबले की पहा याचा असा गोळा बनला पाहिजे. एवढी आर्द्रता आपल्या पिठात असायला हवी, म्हणजे अनारसे आपले मस्त जाळीदार आणि कुरकुरीत होतात. आता हे पीठ आपण या बाउलने मोजून घेऊया. पीठ आपल्याला मोजूनच घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला त्यात गूळ किती घालायचा त्याचा अंदाज कळतो. बऱ्याचशा जणी तांदूळ मोजून घेतात, परंतु पीठ मोजायचे म्हणजे आपले गुळाचे प्रमाण बरोबर कळते, आपले अनारसे जाळीदार होतात. पीठ आपल्याला हलक्या हाताने भरायचे आहे, दाबून भरायचे नाही. बरोबर 3 वाट्या हे पीठ आपले भरलेले आहे. आता यात 1 वाटी इतका कुठलाही जो घरात गूळ उपलब्ध आहे तो घालायचा. मी इथे हा गूळ किसून वापरलेला आहे, म्हणजे याला पुन्हा मिक्सरमधून बारीक करायची गरज पडत नाही. तुम्हाला जर केशरी रंगाचा गूळ भेटला ना तर तो वापरा, त्याने ना खूप सुरेख रंग आपल्या अनारशाला येतो. मला तो भेटला नाही म्हणून मी हा जो घरी होता तोच गूळ वापरलेला आहे. एकदम डार्क काळ्या रंगाचा गूळ वापरू नका, याने अनारसे खूपच डार्क रंगाचे तयार होतात.
यात गूळ एकसारखा एकजीव करून घेऊया. याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची काहीच गरज नाही, गुळामुळे तो खूप लवकर मिक्स होतो. 3 कप तांदळाच्या पिठाला 1 कप गूळ हे प्रमाण एकदम बरोबर आहे. कित्येक वर्षे झाली माझी आई याच प्रमाणाने अनारसे बनवत आहे. आईच्या हातचे अनारसे कधीच बिघडले नाहीत, म्हणून हेच प्रमाण आपल्याला वापरायचे आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल तर कमी गूळ जर वापरला तर काय होईल? तर कमी गूळ वापरल्यावर आपले अनारसे बनतात पण त्याला जाळी पडत नाही, रेपट्यासारखे अनारसे बनतात. या उलट गुळाचे प्रमाण जास्त झालं तर ते तेलात टाकताच विरघळतात. सोबतच गूळ जास्त झाला की पीठ आपले खूप खूपच पातळ होते आणि अनारसा थापताना तो खाली चिटकून बसतो. याला मी चांगले एकजीव करून घेतलेले आहे. याचे असे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोळे बनवूया आणि एका हवाबंद डब्यामध्ये ठेवूया. सर्व पिठाचे बघा गोळे मी बनवून घेतलेले आहेत. गूळ घातल्यामुळे हे पीठ असे वितळल्यासारखे होते. याला झाकण लावून 2 ते 3 दिवस गूळ आणि पिठाचे मिश्रण मुरू देऊयात. पीठ चांगले मुरले तरच अनारसे मस्त जाळीदार होतात. बघा 3 दिवस झाली आहेत. याचे झाकण काढूया. पहा, या पिठाचे आपण गोळे बनवून ठेवले होते, परंतु हे पीठ कसे वितळलेले आहे. हे पीठ 15 दिवस हवाबंद डब्यात टिकते, तर फ्रीजमध्ये हे पीठ आरामात 2 महिने टिकते. याला काहीच होत नाही. ज्या व्यक्तींना गरम अनारसे आवडतात ते हे पीठ स्टोअर पण करू शकतात. यातील आपण काही पिठाचे अनारसे बनवणार आहोत. हे पीठ मी दुसऱ्या ताटात काढून घेतलेले आहे. याला चांगले असे मळून घेऊया. माझे पीठ एकदम परफेक्ट तयार झालेले आहे अनारसे बनविण्यासाठी. तुमचे जर पीठ तुम्हाला थोडेसे कोरडे वाटले तर यात अगदी एका चमचा भर दूध घालायचे आणि पीठ चांगले मळून घ्यायचे. लक्षात ठेवा, जास्त दूध वापरायचे नाही, नाहीतर पीठ खूपच पातळ होते. दुधाऐवजी तुम्ही एकदम पिकलेली केळी असते ना, ती कुस्करून वापरू शकता. मला इथे कशाचीच गरज नाहीये, तर मी इथे काहीच वापरणार नाही. याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया, म्हणजे परत परत हात भरवावा लागत नाही. हे गोळे बघा कसे थोडेसे वितळल्यासारखे होत आहेत. संपूर्ण गोळे बनवून घेऊया. तुम्हाला अनारशाचा आकार कसा पाहिजे आहे, छोटा मोठा, त्या आकारानुसार पिठाचे गोळे बनवायचे आहेत. सर्व पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता अनारसे बनवायला घेऊया. इथे मी अशी प्लास्टिकची पिशवी कट करून घेतलेली आहे. याला आपण थोडेसे तेल लावूया, म्हणजे अनारसे याला खाली चिटकत नाहीत. एक गोळा घेऊन याला असे खसखसीमध्ये एका साईडने डीप करून थोडेसे 2 बोटाला तेल लावून असे हा अनारसा थापून घ्यायचे आहेत.
एकदम पातळ असा अनारसा आपल्याला थापून घ्यायचा आहे, म्हणजे अनारसे एकदम कुरकुरीत होतात. याला असे दोन बोटांनीच थापून घ्यायचे आहे. तुम्हाला हातावर घेऊन पण दाखवते. या अनारशाची जाडी किती ठेवायची आहे ते तुम्हाला दिसतच आहे. आता हा अनारसा तेलात तळूया. तेल मीडियम गरम आहे, यात हा अनारसा हळूवार सोडूया. कधी पण खसखसीची बाजू वरती आली पाहिजे. अनारसा तळताना तो एक एक तळायचा असतो आणि तेल पण कढईत थोडेसेच घ्यायचे आहे. खूप जास्त तेल वापरायचे नाही. अनारसा तेलात सोडल्यावर याला असे उलथण्याच्या साहाय्याने त्यावर तेल उडवत राहायचे, म्हणजे अनारशाला मस्त अशी जाळी पडते. अनारसा एकाच बाजूने तळला जातो, याला काही उलत पालत करायची गरज नाही. अनारसे तळायला जास्त वेळ पण लागत नाही, खूप पटकन तळले जातात. अनारसा तळला की तो झाऱ्याच्या मदतीने काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सुंदर जाळी आपल्या ह्या अनारशाला पडलेली आहे. अनारशाला तेल खूप राहते म्हणून यातील सर्व तेल आपल्याला नितळून काढायचे आहे. हा काढून घेऊया आणि एखाद्या जाळीवर काढायचा आहे. तुम्हाला आणखीन एक अनारसा बनवून दाखवते. सेम पद्धतीने आपण मगाच्या सारखाच अनारसा थापून घ्यायचा आहे. फक्त दोन बोटानेच याला असे थापून घ्यायचे आहे. दिवाळी फराळातील आणखीन भरपूर अशा रेसिपी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, नक्की जाऊन पहा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण देते. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत जाईल. अनारसा थापून झाल्यानंतर तेलात हळुवारपणे सोडून तेल उडवत हा पण अनारसा आपण तळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, तेल जर खूपच कमी गरम असेल तर अनारसे तेलात विरघळतात आणि या उलट जास्तच तेल गरम असेल तर तो वरतून तर तळला जाईल पण आतून कच्चा राहील आणि काही दिवसांनी असा अनारसा मऊ पडतो. हा पण बघा आपला अनारशाला किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व अनारसे बनवून घेऊया. सर्व अनारसे मी बनवलेले आहेत. ह्या अशा चाळणीत असे उभे करून ठेवायचे, म्हणजे यातील सर्व तेल निथळून निघते. ही जाळी मी एका प्लेटवर ठेवलेली आहे, म्हणजे यातील निथळलेले तेल या प्लेटमध्ये पडेल. अनारसे डब्यात भरताना पण असेच करायचे, म्हणजे यातील तेल संपूर्ण निघते. अनारसे डब्यात ठेवताना तुम्ही त्याच्या खाली अर्धा किलो किंवा पाव किलो इतके पोहे ठेवू शकतात. हे पोहे सर्व तेल यातील ॲब्झॉर्ब करून घेतात. हे पोहे तुम्ही नंतर याचे पोहे बनवण्यासाठी वापरू शकतात. अशा प्रकारे आपले हे अनारसे तयार झालेले आहे. किती सुंदर याला जाळी पडलेली आहे. तुम्हाला मी हे जवळून दाखवते. मी तुम्हाला हा एक अनारसा तोडून पण दाखवते. बघा किती मस्त कुरकुरीत असा आपला हा अनारसा तयार झालेला आहे. याला तेल पण आपले सर्व निघलेले आहे, तुम्ही पाहू शकता. याला आतमधून पण पहा किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. नक्की ट्राय करून बघा. मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलेले आहे त्या प्रमाणाने तुम्ही जास्त पण अनारसे बनवू शकता. एकदम परफेक्ट असे अनारसे तयार होतात. कशी वाटली आजची ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.